नमस्कार, मी मंदार जोशी. Taranganमध्ये आपलं खूप खूप स्वागत. रसिको, आम्ही आत्ता पुण्यात आलो आहे आणि पुण्यात एका विशेष कारणासाठी आलो आहे. तुम्ही झी मराठी बघत असाल, त्यावरच्या दोन लोकप्रिय मालिकांचा आत्ता महासंगम एपिसोड सुरू आहेत आणि त्यानिमित्ताने आलो आहे. आणि तुम्ही बघताय हा सेटअप, अतिशय तीन लोकप्रिय कलाकार आत्ता तिथं जेवायला बसलेत, त्यांना वाढलं जात आहे आणि काहीतरी छान मस्त धमाल सोहळा सुरू आहे. तर मी सर्वप्रथम तुमचं स्वागत करतो तिघांचंही. आज आम्ही सुद्धा तुमच्या या सोहळ्यात सहभागी झालो आहे, तेव्हा आम्हालाही तुम्ही तोच मान दिलेला आहे. त्यामुळे सर्वप्रथम मी तुमचा आधी आभार मानतो की एवढा तुम्ही आम्हाला सन्मान दिला आहे. तर काय सांगाल एकंदरीत हा सोहळा, तुझ्यापासून सुरुवात.
नक्कीच अत्यंत मोठा आणि खूप मनापासून केलेला सोहळा आहे हा. जसं तुम्हाला माहिती आहे की महासंगम आहे, तसं आमच्या लहान बहिणीचं लग्न आहे आणि बहिणीच्या लग्नासाठी भाऊ म्हणून आम्ही जे काही होतं आमच्याकडून ते सगळं करतोय. आणि तुम्ही वऱ्हाडी मंडळी, तुमच्यासारखे वऱ्हाडी मंडळी आले तर आमच्याकडून जे होईल ते आम्ही तुमच्यासाठी करणार आहोत आणि करतोय असं मी म्हणेन.
ओके.
खूप छान वाटतंय ॲक्च्युली. पारूची टीम आहे, लक्ष्मी निवासची टीम आहे. मुळात इथे फेस्टिव्ह वाईब्स आलेले आहेत. तर आपल्याकडे फंक्शन होतं आहे, एक घरगुती जसं वातावरण असतं तसं इथे सेटचं वातावरण तयार झालेलं आहे. असं वाटतच नाही की आम्ही शूटिंग करतोय, हे खरंच वाटतंय की जान्हवीचं लग्न आहे, जयंतचं लग्न आहे आणि आम्ही सगळे इथे एन्जॉय करतोय. हळद, मेहंदी, संगीत, आता लग्न करू.
आणि काय, मी इथे हिची आई आहे, त्याच्यामुळे आईचं काय सुख, मुलीच्या सुखात आईचं सुख आहे. त्यामुळे मुलगी सुखात आहे आणि जावईसुद्धा सुखात दिसत आहेत, त्याच्यामुळे आईला आनंद आहेच आणि आईसुद्धा सहभागी आहे सगळ्या समारंभामध्ये, त्याच्यामुळे छान चाललंय सगळं.
मला कथानक तुम्ही सांगू नका काय काय घडणार आहे, पण साधारण एक 3-4 दिवसात धमाल काय काय तुम्ही करणार आहे तेवढं सांगा.
धमाल म्हणजे लग्नामध्ये जे बघा जे असतं ते सगळं आहे. संगीत, हळद, मेहंदी, डान्स, चुडा भरणे, लग्न, असं सगळं एकंदर आणि सगळं छान असं थाटामाटात असा सोहळा पार पडतोय हा.
एन्जॉयमेंट तर चालूच आहे. संगीत परफॉर्मन्स आम्ही केले, त्यासाठी लागणारी मेहनत म्हणजे कोरिओग्राफर्स आले होते, कोरिओग्राफर्सने डान्स बसवले, डान्स प्रॅक्टिस चालू होती, जे डान्सर्स आहेत ते नाचत होते, नॉन डान्सर्सकडे बघून आम्ही हसत होतो. सो अशा काही गमती आहेत. मेहंदीचं आहे, हळदीला आम्ही धमाल केली, म्हणजे शूट करता करताच ती रिअल हळद होऊन गेली आमच्यासाठी. मारामारी, मस्ती, पळापळ ही जी सगळी काही चालू होती. सो शूट करता करता हे आम्ही रिअल मस्तीच करत होतो ॲक्च्युली.
म्हणजे रिअल लग्न जसं आपण एन्जॉय करतो ना, तसं आम्ही हे रील लग्न एन्जॉय करतोय. म्हणजे यात कुठेही असं वाटत नाही आम्हाला की आम्ही शूटिंग करतोय, खरंच नाही वाटत आहे. कारण आम्हाला डिरेक्टर सर वगैरे पण कॅमेरा कुठे लावलाय काहीही सांगत नाही आहेत, ते त्यांच्या त्यांच्या पद्धतीने लावत आहे. आणि तुम्ही तुम्ही जसं आपण खऱ्या लग्नात आपण जातो आणि जसं एन्जॉय करतो, बस तसंच आम्ही करतोय. आणि त्याच हे फक्त कॅप्चर करताय, शूटिंग करतायत, बस. आमचा एन्जॉय म्हणजे तो जो खऱ्या लग्नात असतो तसंच फार मजा येते.
आता तू खूप चांगला मुद्दा मांडलास की रिअल लग्न आणि रील लग्न, आणि आता आपण बघतोय बहुतेक मालिकांमध्ये हा लग्नाचा सीझन सुरू आहे आणि खूप छान पद्धती, म्हणजे तुम्हाला आपण कुठल्या तरी आपल्या जवळच्या नातलग अगदी क्लोज फॅमिली रिलेटिव्ह मधलंच लग्न एन्जॉय करताय असाच फील येत असेल.
अगदी तसंच वाटतंय, कारण आम्ही डेस्टिनेशन वेडिंग वगैरे जे असतं ना त्या पद्धतीचं हे आम्ही पुण्याला मुंबईपासनं लांब, पण अर्थात ही मालिका सासवडची असल्यामुळे सासवडपासनं थोडंसं लांब, थोडंसं लांब म्हणूया आपण, अशा एका छान ठिकाणी आलो आहे, नंदमहल या लोकेशनवर, खडकवासलाच्या इथे. त्यामुळे हे लोकेशन मुळात इतके वाईब्स छान आहेत ना ह्याचे की आपल्याला असं वाटतंय की आपण काहीतरी वेगळं करतोय, म्हणजे नेहमीच्या एपिसोड्सपेक्षा वेगळं काहीतरी करतोय आणि हा मोठा सोहळा दिमाखदार असा पार पडणार आहे हे दिसतंच आहे. तुम्हाला पण हे जी जेवणाची पंगत वगैरे आहे त्याच्यावरनं सुद्धा कळत असेलच की काय थाटात सगळं सुरू आहे.
आणि तुमचा एकंदरीत लुक बघता इतकी सुंदर तुमची साडी आहे, इतके छान दागिने आहेत, हे कोणी सगळं डिझाईन केले?
हो, ही आमची कॉस्ट्युम डिझायनर जी आहे शालमली टोळे, तिने हे सगळं केलेलं आहे आणि ती खूप वर्षांपासून ह्याच्यात आहेच, ह्या क्षेत्रात, त्याच्यामुळे ती त्याच्यात अगदी तरबेज आहे. म्हणजे तिने काही तिला कष्ट पडत नाहीत त्यासाठी, म्हणजे तिच्यासाठी खूप सहज झालेलं आहे. त्यांच्या सौंदर्यात वाढ करण्याचा एक तिचा सगळ्यात मोठा वाटा आहे.
तुमच्या दोघांचे आउटफिट तिनेच केले?
हो हो. आणि एकही तुम्हाला कोण, आमची आजी पण बघा इथे सिरियलमध्ये किती साधी असते, तिचं खूप छान केलंय त्यांनी लुक.
आणि ह्या सिरियलला तसं सुरू होऊन फार दिवस झालेले नाहीत, पण खूप कमी पिरियडमध्ये ह्या मालिकेने किंवा तुम्ही कलाकारांनी मनं जिंकलेली आहेत, तुमची केमिस्ट्री खूप छान आहे, तर मला नक्की खात्री आहे सेटवरही तशीच धमाल असेल तुमची.
अत्यंत जास्त. म्हणजे मी म्हणेन <laughs> की काही आता हे बघा, या सिरियलमध्ये, आमच्या सिरियलमध्ये खूप मोठी कास्ट आहे, त्यामुळं काही कलाकार एकमेकांसोबत काही कलाकारांनी कामं कधी केली नव्हती किंवा ओळख फक्त अशी तोंड ओळख होती. पण मला असं वाटतं की एका दिवसातच ते इतके क्लोज झालेत, आम्ही एकमेकांसोबत इतके क्लोज झालो की असं वाटतच नाही आम्हाला कधी आम्ही प्रोजेक्टसोबत केला नाही किंवा आमची ओळख नाही आहे, असं कधीच नाही. आम्ही इतकी धमाल मस्ती, सगळ्या गोष्टी एन्जॉय, आणि असं कधीच होत नाही की एखादी गोष्ट कोणी आणली आणि ती शेअर झाली नाही किंवा एखादी गोष्ट कोणाला सांगायची आहे ती शेअर झाली नाही, असं होत नाही. फारच कमाल युनिटी, फारच कमाल सगळ्यांची धिंगाणा मस्ती वगैरे. ऑफ कॅमेरा तशीच केमिस्ट्री आहे जशी हवी असते प्रत्येक मालिकेसाठी.
ओके.
नाही, खरंच आहे. म्हणजे काय, आमचे सेट आजूबाजूलाच आहेत, त्याच्यामुळे असं नाही आहे की एक म्हणजे दळवी कुटुंबाचं शूटिंग ठाण्याला लागतंय आणि गाडेपाटलांचं मढला लागतंय, असा प्रकार नाही आहे. एकाच प्रिमायसेसमध्ये तिन्ही लोकेशन्स असल्यामुळे आम्ही एकमेकांच्या सेटवरती जाऊन येऊन असतो आणि रील्स करत असतो, धमाल करत असतो, एकत्र जेवतो, गप्पा टप्पा सीन्स नसतील तर. त्याच्यामुळे ते आम्ही आता एक म्हणजे ती फक्त एक फॅमिली नाही आहे लक्ष्मी निवास, तर एक पूर्ण कुटुंब आमचं, अख्ख्या मालिकेतले जेवढे कलाकार आहेत त्यांचं अख्खं एक कुटुंब झालंय. मजा येते.
आणि रसिको, तुम्ही बघताय आता ताटात वेगवेगळे पदार्थ आलेले आहेत सगळे. एकीकडे श्रीखंड आलेलं आहे, अळूवडी आहे, बटाटेवडा आहे, बटाट्याची भाजी आहे, काकडीची कोशिंबीर आहे. त्यामुळं तुम्हाला तर मगाशी प्रचंड भूक लागली आहे, त्यामुळे <laughs> त्यामुळे बोलता बोलता हे तर ह्याचा तू आस्वाद घेत, पण तिघेही तुमच्या आवडीचे पदार्थ सांगा थोडे.
अरे, मी मायमिंग करून सांगत होतो. घेतोच. नाही नाही, मला आम्रखंड प्रचंड आवडतो.
बर, मग पहिला घास तू आम्रखंडाचाच घे.
मी आमरस पहिला आम्रखंडाचाच, आणि मी आमरसचा शौकीन आहे, त्याच्यामुळे मी हो आंबा हा माझा सगळ्यात आवडतं फ्रूट आहे.
हो का? बर बर,
त्याच्यावर सगळंच काही आवडतं मला, आमरस, आम्रखंड वगैरे वगैरे.
हा, मस्त ना, कमाल ना.
कमाल आहे, जबरदस्त.
अरे चव घे आधी.
कारण मला माहित आहे, मी इतक्या वेळा आम्रखंड खाल्लाय, मला माहिती आहे आम्रखंडाची चव काय कमाल असेल.
हो ना.
म्हणजे तुझ्या स्टार्टअप सारखं
पण ही हा ना.
तुझं काय सांगशील, तुझ्या आवडीचा पदार्थ कोणता आहे?
मला श्रीखंड, आम्रखंड
आई ग.
बर बर,
हे आवडतं. आता हे ताटातलं, या ताटातलं सांगितलं जे काही आहे ते की ते आवडतं मला जास्त.
हा, बर, बर,
सो पहिला घास मी पण तोच खाईन.
ओके, बर बर. श्रीखंडापासूनच तू सुरुवात करते. वा वा वा,
हा, श्रीखंडापासूनच सुरुवात करते मी सुद्धा, पण मी आईला भरवते.
ओ क्या बात है.
अगं का ग
हा, कमाल आहे.
मी हॅरीची ऍक्टिंग दाखवते.
ओके, बर, ह्यालाही एक,
एक सेकंद पण वेळ घ्यायचा नाही.
ह्यालाही एक आता घास भरव.
आता नाही पाहिजे मला घास.
त्याच्या स्टार्टअप सारखं होतं ना सेम.
हा,
हो ग, बिल्डअप होतो आणि लगेच कोसळतो.
Harry once more, Harry once more, Harry once more.
Once more ना. बर बर बर, वा वा,
हा, कमाल नाही, सॉरी.
तू आली.
कमाल, कमाल.
कमाल ना. तुमच्या पदार्थाबद्दल सांगा आवडीच्या.
मला सगळं आवडतं, कारल्याची भाजी पण आवडते
बर,
आणि खूप भूक लागली आहे त्याच्यामुळे जास्त टेस्टी लागणार आहे सगळं. बरं, तरी आत्ता ह्यातलं कोशिंबीर आवडते, श्रीखंड आवडतं, पुरीपेक्षा पोळी जास्त आवडते, बटाट्याची भाजी फेवरेट आहे. सगळं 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 छानच आहे. काय म्हणजे सगळंच आवडीचं आहे.
ओके.
काय म्हणजे काय कोणी काय नको.
मला कल्पना आहे की तुम्हाला एवढी भूक लागली आहे, तेव्हा मी आता तुम्हाला फार प्रश्न विचारत नाही, लवकरच आटपतो घेतो. फक्त मला वाटतं की समारोप दोघांनी एखादा छानपैकी उखाणा घ्यावा, कारण आपण ताटावर बसलेलो आहोत.
हा, तेच करायचंय.
हा,
आता काय, आता गुगलवरून काढायला लागेल मला काही कोणी.
काही सांग जो तुम्हाला
खाणार आहेस?
तू घे.
आवडीचा आहे.
उखाणा.
उखाणा.
शंकराच्या पिंडीवर बेल घालते वाकून, शंकराच्या पिंडीवर बेल घालते वाकून, हरीश रावांचं नाव घेते, Tarangan मीडियाचा मान राखून.
तू काय घेशील?
मम.
ममा म्हणा.
थांब ना, घे ना, मी आठवते.
ना मामा.
अरे घे ना, असं काय करतोस?
हंड्यावर हंडे सात, त्यावर ठेवतो परात.
हंड्यावर हंडे सात, त्यावर ठेवतो परात.
तन्वी सिंचनाचं नाव घेतो.
सिंचनाचं नाव घेतो.
मानाने घ्या गाडे पाटलांच्या घरात.
मला मानाने घ्या गाडे पाटलांच्या घरात. कारण मला लय त्रास देतात ना तिकडचे म्हणून. <laughs>
तुम्ही काय घ्या?
काहीतरी वेगळं घेऊ का?
हा, घ्या ना, जे तुम्हाला छान वाटतंय ते.
एक मिनिट. मंगळसूत्राच्या दोन वाट्या सासर आणि माहेर. मंगळसूत्राच्या दोन वाट्या सासर आणि माहेर. जयंत आणि जान्हवीला करणार आहोत आम्ही लग्नाचा आहेर.
वा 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 वा, खूप छान. मला वाटतं की रसिको, हा सोहळा पुढचे काही दिवस रंगणार आहे आणि तुम्ही तो एन्जॉय करणार आहात.
रंगणार.
मी तुम्हाला तिघांना या मालिकेसाठी आणि तुमच्या सगळ्या पुढच्या कामासाठी तारांगणतर्फे आणि वैयक्तिक माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा देतो. तिघांच्या वतीने फक्त तू एक आवाहन कर.
नक्की आव्हान हेच आहे की 27 तारखेपासून ते एक नाही 2 तारखेपर्यंत, 2 फेब्रुवारीपर्यंत हा आमचा महासंगम आहे लक्ष्मी निवास आणि पारूचा, 7:30 वाजल्यापासून ते 9 वाजेपर्यंत.
हा, 2 फेब्रुवारी.
तेव्हा न चुकता बघा, एन्जॉय करा, सगळा सोहळा एन्जॉय करा, तुम्हाला नक्की आवडेल. बघत राहा लक्ष्मी निवास आणि पारू. Thank you.
धन्यवाद.